जिंकले ते स्वतःच्या विकास कामातून, कर्तृत्वातून. आणि पैशाने जिंकलेली माणसं आहेत ना, पाच वर्ष एखाद्या पंचवार्षिकपेक्षा जास्त काळ टिकत नसतात. त्याचं राजकीय आयुष्य हे पाच वर्षापेक्षा जास्त नसतं. जयकुमार भाऊंना वीस वर्ष झालेत, वीस वर्ष. कधी कधी तर तुम्हाला जन्म देणाऱ्या त्या आई वडिलांना मी खरंच नमस्कार करावा असं वाटतं. राजस्थानमध्ये एक म्हण आहे, माई ऐसा पुत जण जेडा राणा प्रताप. म्हणजे सचोटी धर्मासाठी आणि स्वराज्यासाठी अखेरच्या श्वासापर्यंत लढण्याची ताकद आणि सामर्थ्य, असा सुपूत माझ्या पोटी जन्माला घाल. आणि म्हणून जयकुमार भाऊ, तुम्ही एकुलते एक आहात. ठरवलं असतं तर तुम्ही विदेशात शिक्षण घेऊन आल्यानंतर एखादा उद्योगधंदा तुम्ही मुंबईमध्ये स्थापित केला असता. करोड रुपये तुम्ही त्या उद्योगातून कमवू शकले असतात. आणि बघता बघता या वीस वर्षात एक नव्हे दोन नव्हे तुमच्या अडाणीच्या अंबानी आणि अडाणीच्या लाईनीत तुम्ही मोठे उद्योजक म्हणून लोकांना समजले असतात. परंतु ज्या दिवशी तुम्ही विदेशातलं शिक्षण पूर्ण केलं त्या दिवशी एकच ठरवलं तुम्ही की दुष्काळाचा कलंक लागलेला हा माझा तालुका जो पिण्याच्या पाण्यासाठी वनवन फिरतो, शेतीचं पाणी तर फार लांब आहे, रानोरान जिथे पिण्याच्या पाण्यासाठी या मतदारसंघाच्या एकशे साठ पेक्षा जास्त गावांना फिरावं लागत होतं, हा दुष्काळाचा कलंक जर पुसायचा असेल तर मला या जनतेसाठी व्रतस्थ होऊन काम करावं लागेल. हे संस्कार तुम्हाला कोणी दिलेत? ज्यांचा पाठीमागून तुम्हाला वरदहस्त आहे ते सरकार साहेबांनी दिला. की राजाच्या घरात जरी जन्माला आलेला आहात तुम्ही, पण राजाचं कर्तव्य हे जनतेची सेवा करणं हे प्रथम कर्तव्य असतं. आणि त्या भूमिकेतनं तुम्ही पहिल्या निवडणुकीपासून कामाला लागलात. आणि मी तर खरंच या हिऱ्याची पारख करणाऱ्या त्या दिवंगत नेते प्रमोदजी महाजनांना.